आई आज जातो म्हटलं गावाले. काय बोलतं, तूही जाऊन राहिली आज गावाले? आज उमाबाई बी जातो म्हणते आणि तू बी चालली काय मग? हो आई, चालली जातो ना, आता झाले ना 2-3 दिवस, म्हणून म्हटलं आता चालली जातो. अन गण्याची बी शाळा पडून राहिली ना त्याच्यानं. हा काय, पण पाहुणचार तर केलाच नाही. रेखाबाई पाहुणचार वाहुणचार राहू द्या, एक तर तापा तापात आहे, आणखी सर्दी खोकला कायले करून घेता. होय बरोबर आहे ना, एक तर तापा जराचं वातावरण नाहीये आणि अजून तेलकट खाल्ल्यानं अजून सर्दी खोकला होते, राहू दे. होय बरोबर आहे, आईचं आणि ताईचं बरोबर आहे. साधं आपलं वरण भात भाजी पोळी हेच बरं आहे आता खाणं, नाही तर काय मग वहिनी. बरं किती वाजता चालली मग बबिता? मी काय निघून जाईन ना मामीजी संग. बरं तसं करू मग, दोघी जणी एकाच गाडीत चाललं जाऊ नाही काय? तू तुझ्या गावले जा आणि मी माझ्या गावले उतरन. हो उमाबाई बरोबर घेऊन जा आणि हे दोन लेकरं आहे बरोबर पाहिजे यायले गाडीत. हो हो रेखाबाई पाहतो मी दोघाले पाहतो आणि बरोबर नेतो. हो हो वेळ आहे काय मग झाले? नाही आई निघतो ना आता. हा काय पाय ना मग गण्याले कुठं गेला तर बोलाव त्याले. हो हो बोलावतो त्याले आणि निघून जातो लवकर. बर.
आजी आजी आई आजी काऊन झोपली आहे?
अरे झोप लागली असन आता आजीले, काम गिम करून झोपली असन. तू राहत घरी, तुम्ही दोघे जण तर झोपू नाही देत ना आजीले. आता झोपले तर झोपू दे ना, कायले उठवतं आजी आजी.
आई पण आजी तर झोपत नाही दिवसानं, आज कशी काय झोपली? उठवतो मी आजीले.
राहू दे ना गण्या, उठून तेव्हा बोल जो आजी संग. आता झोपली आहे तर झोप कायले खराब करत, झोपू दे. आले नाही आले तर लागले उठवाले. तुम्ही घरी राहता तर नाव नाही झोपू देत आजीले, आता झोपले आहे तर झोपू दे ना. शाळेत जात असन तर चालला जाय शाळेत, हा बॅग घेणं चालला जाय तू.
आई जाईन ना, मी थोड्या वेळानं जातो शाळेत, पहिले मी आजीला उठवतो.
अरे झोपले तर झोपू दे ना, ऐकत जाय ना, नाव नाही ऐकत हे पोरग.
आजी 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 उठ ना, आम्ही आलो. आई आजी चांगलं तर गरम वाटून राहिलं.
काय बोलत आजी चांग गरम वाटते?
हो नाही, हात लावून पाय ना इथं गरम अंग आहे, चांगलं सन्न गरम आहे.
अमाय ताप गीप आला काय गड्या आईले, त्याच्यानं तर नाही झोपली. अमाय हो गड्या, आईचं तर अंग सन्न गरम आहे, ताप आहे आईले, तापानं झोपले आई. अन मले वाटलं का सहजच झोपली आहे. आई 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 काय झालं, बरं नाही वाटून राहिलं काय? नाही व, बरंच नाही वाटून राहिलं या 2-3 दिवसापासून. काल मला थोडंसं बरं वाटलं, घरचे कामं गिमं केले तर अजून संध्याकाळपासून अंग दुखायला लागलं माया. काय बोलताय, 2-3 दिवसापासून बरं नाही वाटून राहिलं? सांगितले नाही मग फोन करून ताप आला बरं नाही वाटून राहिलं. हा फोन तर करायला पाहिजे होता मले, आले असते मी लवकर. आता तू आईले पाहायला गेली होती ना, काय बोलावं म्हटलं अजून, म्हणून म्हटलं राहू द्या 1-2 दिवसासाठी गेली तर, त्याच्यानं काही फोन नाही लावला.
काय आई, एक फोन तर लावाले पाहिजे. गेली होती तर गेली होती पावाले, आली असती मी दुसऱ्याच दिवशी. हा आली ना आता तू. काय आई, एक फोन तर करायला पाहिजे होता. फोन नाही केला ना काही नाही, झोपले तसेच. जेवण खावणी केलं का नाही केलं काय माहीत. जेवले आज? हो जेवली, थोडीशी खिचडी बनवली होती तर थोडीशी खाल्ले. हा काय, अन दवाखान्यात गेली होती आई? हो हो गेली होती ना. आता कधी होय गड्या, परवाच्याच तर दिवशी गेली होती दवाखान्यात, सलाईन वलाईन लावून आली. हा काय, तर कधीपासून ताप आलाय तुम्हाला? अव तू गेली ना तर दुसऱ्याच दिवशी बिमार पडली मी. कसंच कसं वाटे मला, घाबरल्यासारखं. पाणी पिव तर जीव घाबरे, जेवण करो तर जीव घाबरे, म्हणजे काहीच खाऊशा नाही वाटे. नांग तांग लय धुके, एकदम थरथर अंग कापे. मी म्हटलं काय झालं बापा, मग दवाखान्यात गेली होती मी. हा काय आई, काय म्हणे मग डॉक्टर? डॉक्टर काय कमजोरी आहे म्हणे आणि बीपी कमी आहे म्हणे. नॉर्मल बीपी 80 ते 120च्या दरम्यान पाहिजे म्हणे, तुमची बीपी 50च आहे असे म्हणत होते. अम्माय बाई I, लयच कमी आहे ना मग बीपी. हो तर मग सलाईन लावायला लावली तर सलाईन लावली मग. तेव्हा सर्दी ताप काहीच नव्हता, फक्त अंग दुखे, घाबरल्यासारखं वाटे, म्हणजे लुस्तपणा वाटे. आणि आता कालपासून अजून मला गडल्या गडल्यासारखं वाटून राहिलं आणि आज तर तापही आला बापा. आई माहीत तर आहे कमजोरी आहे म्हणून कायले कामं करायला पाहिजे होते. हा एक फोन लावते, नाही तर मग गण्याच्या बाबाले पाठवायला पाहिजे होतं, मले घ्याले आली नसती काय मी. हा आता होते ना हे दोघं दोघं जण कामं करायले. प्रकाशचे बाबा बी कामं करून घे ना, भांडे घासून घे, झाडू लावून घे, कपडे धुवून घे. मग म्हटलं काय आले बोलावा येईनच म्हटलं एक दोन दिवसानं, त्याच्यानं काही फोन नाही लावला मग. काय गण्याचे बाबा बी अशा आहे, फोन लावून सांगत नाही काहीले बरं नाही वाटून राहिलं, ये लवकर, काहीच नाही, घ्याले नाही आले. आता घरी आल्यावर बोलतोच तर मी त्याले. अव म्हणत होता तो जातो म्हणे. मी म्हटलं राहू दे रे, तिच्या आईची तब्येत खराब आहे आता, कशी आहे ना काय म्हटलं, एक दोन दिवस राहू दे. त्याच्यानं मीनच नाही पाठवलं मग घेवाले. आई एवढा विचार नाही करा लागत. आता तिथं काय वहिनी होती कामं कराले, आणि वहिनीची आई आली, दोघी दोघी जणी होत्या, तर मी आली नसती काय, येऊन गेली असती. हां आता तिथंही दोन दोन लेकरं आहे, अजून धारा एकटीच आहे म्हटलं, कामं करन का लेकराले पाहीन, तर दोन एक दिवस राहू दे म्हटलं मग बबिताले, घरचे कामं गिमं करू लागन म्हटलं धाराले. आई तिकडचा विचार केला, तिकडे वाका झाला ना मग 2-3 दिवस. आ तेव्हाच मले फोन लावला असता का बाई मले बरं नाही वाटत ये लवकर, आली नसती काय मी येऊन गेली असती. काय आई एवढा विचार नाही करा लागत. आता 2-3 दिवस बाबानं कामं केले म्हणते, पा बरं मी असून बाबानं कामं केले, चांगलं वाटन काय मले? मले नाही माहीत तुम्हाला असं होईल म्हणून इकडे तापगीप येईन, नाही तर मी गेलीच नसती गावाले. अव मलेच तर नाही माहीत, आता अचानक एकाएकी रात्रीपासून अंगच दुखायला लागलं ना, आणि सकाळी तर उठलीच नाही मी, 8 वाजता उठली झोपेतून, तो गेली त्या दिवशी.
हो, मग सगळे कामं प्रकाशच्या बाबानंच केले. झाडू, भांडे, कपडे धुणं, पोछा लावणं, सगळे कामं केले त्यानं. तेवढ्यातच मग प्रीती आली घुमत फिरत. तर ते म्हणते काकाजी कामं करून राहिले काहून काकू म्हणते. तर मी म्हटलं बरं नाही वाटत हो मले, कसं तर कसं वाटून राहिलं. तर मग द्या काकू म्हणते मी पोळ्या बनवून आणून देतो. तर त्या दिवशी मग तिनं 5-6 पोळ्या बनवून दिले आणि यायनं भाजी बनवली. हा काय आई, पा बरं बिनफालतू गेली मी आईच्या गावाले, नाही झाले पाहिजे होतं. पण आता मी म्हटलं आई तापात आहे तर चला बा पाहूनच येऊन जातो, त्याच्यानं चालली गेली मी. हं काही नाही होत हो, गेली तर गेली, कोणाले वाटते आई बाबाले बरं नाही वाटत तर जाऊन पाहिलं पाहिजे. आता कशी तब्येत आहे मग रेखाबाईची? आता काय आई चांगली आहे ना, चांगली आहे आईची तब्येत आता चांगली आहे 1-2 दिवसापासून. हा हो काय चांगलं आहे ना. गेली काय मग उमाबाई? हो हो, आम्ही दोघी जणी संगच निघालो. उमा मामी तिकडे गावाला गेली आणि मी इकडे आली. हा हो काय आई, काही बनवून देऊ काय मग आता? आता काय बनवतं, मला तर भूक नाही आहे. तुमच्यासाठी काही बनवत असेल तर बनवून घ्या आणि खाऊन घ्या. आई आम्ही जेवण करूनच आलो, तुम्हाला बरं नाही वाटून राहिलं तर काही खाल्लं नसेल म्हटलं तुम्ही, तर तुमच्यासाठी काय बनवून देऊ? काय बनवतो राहू दे ना, पिक्क पिक्क लागून राहिलं मला. गण्या आजीले केळं दे ना.
हो आजी, आणतो मी केळं.
गण्या काढ ना मग बॅगेतून केळं काय आणि दे आजीले. अव राहू दे ना, लेकरं खाईन, राहू दे लेकरासाठी. आई लेकरं तर खाणारच आहे, पण तुम्ही खा ना, तुम्ही काही खाल्लं नाही म्हणतात. आणि गोळ्या गोळ्या घेतल्या? हो हो घेतल्या ना, गोळ्या घेतल्या. एक काम करतो आई, मी पोहा बनवून देतो तुमच्यासाठी, नाही तर उपमा बनवतो, उपमा खाऊन घे जा. बरं बनवतो काय बनव मग. हो आई.
आजी घे ना, खाय ना पोहा.
अमाय बाई आणलं माया नातून मायासाठी. कसाही असो बाई, बदमाश असो का काही असो, पण तापा जरात ऐकते काम. पाणी आण म्हटलं तर पाणी आणून देते, आता पोहा आणून दिला. ऐकते बाबा माया नातू काम. पाय बरं मी झोपली आहे तर दोन्ही लेकरं मलेच पाहून राहिले टकटक, म्हणत असन आजी काहून झोपली आहे. गण्याले तर समजते पण लक्ष्मीला एवढं काही समजत नाही, तरी मायाजवळ येऊन बसली आजी आजी करत. चांगलं वाटून राहिलं आता मले दोघं जण आले तर.
आजी काय बडबड करून राहिली, घे ना खाय ना पोहा, गरम गरम आहे खाऊन घे. आणि आई म्हणे दूध गरम करतो म्हणे, देजो म्हणे आजीले.
काय रे आले नाही आले तर हे काय आजी ते काय आजी, माया तर तोंडात घास घुमून राहिला, नाव खावाले मन नाही होत.
आजी खाऊन घे ना पोहा, लवकर बरी होशील ना मग.
बरं दे बापा. आणि एवढा मोठा आणला पोहा, थोडासा आणायला पाहिजे होता. आता एवढं खाणं होईन काय मायानं? आ उष्ट राहीन ना तसंच, अर्ध अर्ध काढून ठेवायला लाव आईले.
हाव सांगतो मी आईले, पहिले खाऊन तर घेतो.
अरे उष्ट होईन ना ते.
आजी काही नाही होत ना, मी खाऊन घेईन ना मग, नाही खाणं होणार तर.
नाही रे माय उष्ट नको खाऊ, बरं नाही वाटत मले. हा माय उष्ट नको खाऊ तू, जाय बरं वाटी घेऊन ये.
काय आजी, बरं आणतो.